हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला, आज मी ऑफिसमधनं डायरेक्ट निघले आहे कुठं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेनच, पण प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. तर चला, हे बघा मी कुठं आलेले आहे. तर तुम्हाला गणपती बाप्पावरून दिसलं असेल की मी गणपती बाप्पाच्या ठिकाणी आले आहे, पण ते का कशासाठी, तर ते व्हिडिओ प्लीज कंटिन्यू पहा, म्हणजे नक्की तुम्हाला कळेल की मी कशासाठी आले होते. आता घराला जायचा रस्ता हा नाही, जायचा रस्ता दुसरा आहे, पण आज मी इकडनं आले होते, बहीण पण आलेली आहे. तर इतक्या छान छान मूर्त्या आलेल्या आहेत, बापरे, म्हणजे शब्दात तर सांगता येणार नाही, पण ज्यावेळेस मी बघत होते ना, मला वाटत होतं मी नुसती व्हिडिओ शूटिंग करावं गणपती बाप्पाची आणि बघत राहू शकतो. इतकं छान वाटत होतं ना ह्यावेळेस, म्हणजे काय काही कळतच नव्हतं, पण खूप खुश खुशी आतमधनं इतकी होते ना, मी प्रसन्न वाटत होतं. तर मी आलेले आहे गणपती बुकिंग करण्यासाठी. तर ते का की ना गणपतीच्या दिवशी गणपती बाप्पा जर आणायला गेलं ना तर खूप धावपळ होती आणि पाहिजे ना तशा गणपती बाप्पाची आपल्याला जे मूर्ती ते भेटत नाही. आणि मला ह्यावेळेस फेट्याचा गणपती बाप्पांना आणायचं होतं फेट्यावाले, तर हे बहिणीचं होतं, फेट्यावाले घेऊ आपण. ही इथं मूर्ती बघा तुम्ही, इतकी छान होती ना ती मूर्ती, तर झाकेल होती. तर तिचं होतं की आपण फेट्यावाल्या घेऊ, तर म्हटलं चल मला पण आज ह्यावेळेस तीच घ्यायची. तर इथं बघू शकता, अशी ॲडव्हान्समध्ये बुकिंग तुम्ही पण करून ठेवा, म्हणजे जाताच घेऊन यायचं राहील नुसतं, इथं तिथं धुंडत बसावं लागणार नाही. तर इथं बघू शकता तुम्ही. आता माझ्या डोक्यात जसं नियोजन होतं तसं मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर तुम्ही माझ्यावर एवढं विश्वास ठेवून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, तर माझं जे नियोजन असेल, जे माझ्या पद्धतीने मी करणार असेल, होप तुम्हाला ते कामात येऊ आणि तुमच्यापर्यंत ॲडव्हान्समध्ये पहिलेच हा व्हिडिओ एक दिवस पहिले मी टाकून देईन. म्हणजे
क्यूट होती यार, पण मी नाही घेतली ती, खूप छान होती ती. इथून अजून निघलो, त्यानंतर मग अजून एका स्टॉलमध्ये गेलो. आता तिथं ह्या मूर्त्या आम्हाला पसंत पडल्या होत्या, हे गणपती बाप्पा. आता याच्यातनं तुम्ही सांगा की माझे गणपती बाप्पा कोणते असेल आणि बहिणीचे कोणते असेल बरं का. तर आता इथे ना आम्ही हे फिक्स केले, बुकिंग केली ह्या गणपती बाप्पाची, तर दोन घेतले. आता मी माझ्या हातातला सांगणार नाही तुम्हाला, प्लीज व्हिडिओ पाहा लागेल माझे दुसरे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. तिथं बुकिंग चालू होती गणपती बाप्पाची, घेतले आहे तुम्हाला माहिती, पण कोणते घेतले आहे व्हिडिओमध्ये मी सांगणार नाही. आणि तुम्ही पूर्ण लोकेशन कॅचअप करत होते, कारण की गणपती बाप्पाच्या दिवशी खूप गर्दी राहील बसवायच्या दिवशी, तर मग लक्षात राहिलं पाहिजे. तर मग त्यासाठी मी तो व्हिडिओ बनवला. त्यानंतर इथं मनीषाने फोनपे केला ॲडव्हान्समध्ये, बघू शकता. मग आमचे गणपती बाप्पा बुकिंग झाले. त्यानंतर घरी आले. सकाळी ऑफिसला जाताना तांदूळ भिजू घालून गेले होते. आता तांदूळ कशासाठी तुम्हाला माहितीच असेल, मोदक बनवायसाठी. तर इथं सगळं पाणी वगैरे काढून घेतलं, पाणी निथरलं. त्यानंतर कुणालने आणली होती येताना पाणीपुरी, मस्तपैकी पाणीपुरी वगैरे खाल्ली. त्यानंतर आता झोप
जेवण वगैरे आवरलेत. आणि तुम्ही जर म्हणता तर हा तांदूळ कोणता आहे, तर हा राशनचा तांदूळ आहे. राशनच्या तांदळाचे मोदक छान बनते, बनवून बघा. दुसरं वापरायचे असेल तर वापरा, काही प्रॉब्लेम नाही, पण मी राशनच्या तांदळाचेच बनवणार आहे. तर होप तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाच असेल आणि तुम्ही लाईक करतालच. श्री स्वामी समर्थ, बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.